आणि आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजना आम्ही आणली असं काल देखील बोललं गेलं असं यावेळेस मुश्रीफांनी म्हटलंय. आधी तिजोरीची किल्ली आमच्याकडे होती, अजितदादानंतर ते खातं आता मुख्यमंत्र्यांकडे गेलंय असं हसन मुश्रीफांनी म्हटलंय. अधिवेशन झाल्यानंतर ते खातं पुन्हा आमच्याकडे येणार आणि तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये दिल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्यही मुश्रीफांनी केलंय.
आता ही योजना आम्ही सगळे सत्तेवरची मंडळी आहेत, आम्हीच आणली असं म्हणणार आणि ते काल म्हटलं घेतलं. परंतु मुख्य उपमुख्यमंत्री यांच्याकडे तिजोरीची किल्ली होती अजितदादा पवारकडं, आणि आमच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत ते आहेत आदितीताई तटकरे, त्यांचीच सही होती. म्हणून मला आमचं म्हणणं आहे की आमचा अधिकार आहे. आणि आता तेच खातं अजितदादांच्या नंतर आता मुख्यमंत्र्याकडे गेले, म्हणजे आता पुढची सही कुणाची होणार आहे? मुख्यमंत्र्याची. आणि अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा ते आमच्याकडे येणार आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे ते असा दावा करू शकतात, काल त्यांनी केला, परंतु आम्ही आश्वासन तुम्हाला दिलं आहे एकवीसशे रुपये द्यायचं. तुम्ही कटाकट बटन दाबायची कमळ आणि घड्याळावर, तुम्हाला एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तर महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी म्हणजे तीच म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमध्ये आता महिलांना मिळणार एकत्रित चार हजार पाचशे रुपये. तर कोणकोणत्या महिलांना चार हजार पाचशे रुपये हे मिळणार आहे आणि त्यामधून कोणकोणत्या महिला वंचित राहणार आहे, तर ही संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर हप्ते मिळत नसेल तर तुमच्यासाठी सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपण आज घेऊन आलेलो आहोत. तर महिलांनी जर तुम्ही पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण बघितल्याप्रमाणे आता एकत्रित महिलांना चार हजार पाचशे रुपये हे मिळणार आहे. चला तर आता आपण बघूया संपूर्ण माहिती. म्हणजे लाडक्या बहिणींना आता एकदम मिळणार चार हजार पाचशे रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर व जानेवारीचा हप्ता आता मिळेल अशी आशा होती. मात्र सर्व लाडक्या बहिणींना जर आपण बघितलं तर ई के वाय सी झाल्यावर सुद्धा पुढील हप्ता वितरित अजून झालेला नाही. त्यामुळे आता ई के वाय सी झाल्या झाल्या महिलांना हा हप्ता मिळणार आहे. तर आपण जर बघितलं तर एकंदरीत जर आपल्या राज्याचा आपण विचार केला तर अठ्ठ्याण्णव हजार एकवीस एवढ्या महिलांची के वाय सी भरताना ही चूक झालेली आहे. त्यामुळे या महिलांना हा लाभ मिळालेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर व जानेवारीचा हप्ता मिळेल अशी सर्वांना आशा होती. मात्र सर्व लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाल्यावरच, म्हणजे जोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींची ई के वाय सी होणार नाही तोपर्यंत महिलांना डिसेंबर व जानेवारीचा हप्ता हा मिळणार नाही. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर के वाय सीमध्ये चूक झालेल्या महिलांची संख्या आहे अठ्ठ्याण्णव हजार एकवीस. तर आता महिलांनी म्हणजे कुठे कुठे चूक झालेली आहे आपण आता हे समजून घेऊया. चार चाकी वाहन असलेल्या एकवीस ते पासष्ट वयापर्यंतच्या वय असलेल्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलेल्या आणि महिला लाडकी योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्या महिलांचा समजा आपण जर विचार केला ज्यांच्याकडे चारचाकी वाहन नसेल किंवा त्यांचे उत्पन्न जर आपण बघितलं तर वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल अशा सर्व महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि या वयामध्ये जर आपण बघितलं तर वयाची मर्यादा ती यांचे एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या सर्व महिला याचा लाभ घेऊ शकतात. मात्र आपण जर दुसरीकडे बघितलं तर अपात्र देख असताना देखील काही महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. त्यांची जबाबदारी ही अंगणवाडी सेविकेवर सोपवण्यात आलेली होती, परंतु अंगणवाडी सेविकांना याला सक्त असा विरोध केलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे जे काम होतं त्यामध्ये थोडा विलंब येत असल्यामुळे महिलांना हा चालू हप्ता हा आलेला नाही. जर आपण बघितलं तर नोव्हेंबरपर्यंत सर्व हप्ते हे आलेले आहे, परंतु डिसेंबर जानेवारीपासून महिलांना हे हप्ते आलेले नाही. मग आता राहिलेल्या महिलांसाठी काय, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वीस लाखाहून अधिक लाडक्या बहिणींची के वाय सी राहिलेली आहे. त्यात जर बघितलं आपण तर यामध्ये आता के वाय सी करण्यासाठी आचारसंहिता संपल्यावर एका महिन्याची मुदतवाढ देण्याचे सुद्धा ठरले आहे, अशी माहिती मित्रांनो ही मिळालेली आहे. तर आता राज्यभर सेविक जे आंदोलन सेविका आहे म्हणजे त्या आंदोलन करणार आहे अंगणवाडी सेविका, त्यामुळे त्यांचा सहभाग न होता पुन्हा एकदा वेबसाईट चालू करून महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे हे पैसे दिले जाणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये जर आपण बघितलं तर सरसकट तीन महिन्याचे हप्ते हे मिळणार आहे. आणि ज्या महिलांना के वाय सी पूर्ण न झाल्यामुळे हप्ते हे बंद झालेले होते त्यांनासुद्धा के वाय सी झाल्या झाल्या महिलांना हे हप्ते मिळणार आहे. तर महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ही आलेली आहे. तुम्ही जर तुमची के वाय सी केलेली नसेल तर वेबसाईट आता ॲक्टिव्ह झाल्यानंतर म्हणजे आचारसंहिता उठल्यानंतर वेबसाईट ॲक्टिव्ह होणार आहे आणि ॲक्टिव्ह झाल्या झाल्या तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा जर आपण जर विचार केला तुम्हाला जर नोव्हेंबरचा हप्ता येईल नसेल तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे तिन्ही हप्ते येणार आहे. आणि जर तुम्हाला जर ऑक्टोंबरपासून आले नसेल तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे सर्व हप्ते एकत्रित जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला जेव्हा वेबसाईट ॲक्टिव्ह होईल तेव्हा आपली के वाय सी करून घेणे जरुरी आहे. तर मी ही होती संपूर्ण माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.